नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज या ठिकाणी जवळजवळ भरपूर शेतकऱ्यांची जी मोसंबी बागेवरची जी फळं आहे किंवा संत्रा बागेवरची जी फळं आहेत तर ती सुपारीच्या पुढच्या आकाराची आणि काहींची तर लिंबाच्या आकाराची सुद्धा फळं आहेत. परंतु एक प्रश्न निर्माण होतो की आता नेमकं मंगूची फवारणी घ्यायची का नाही घ्यायची, आणि जर घ्यायची असली तर कोणची घ्यायची? मग ज्यांची सेटिंग होते तर त्यांना वेगळे असणार आहे, ज्यांची सेटिंग झालेली आहे पूर्णपणे तर त्यांनी सुद्धा मंगूची म्हणजे कोळीची फवारणी घेणं आवश्यक आहे. मित्रांनो, याच सर्वांवरती आपण आज चर्चा करणार आहे. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनल कृषीगाथा A one मध्ये. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी मित्रांनो, आज सुरुवातीला आपण बघूयात की ज्यांची ज्यांची फळं सुपारीच्या पुढच्या आकाराची आणि सेटिंग चालू आहे तर त्यांना आपल्याला काय देता येईल, जेणेकरून सेटिंग तर चांगली झाली पाहिजे, परंतु त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी मंगूचा सुद्धा बंदोबस्त झाला पाहिजे किंवा ढगाळ वातावरण होत आहे याच्यामध्ये वेगवेगळ्या किडी ह्या उपद्रव करणार आहेत आणि आपल्या झाडांचं नुकसान किंवा आपल्या झाडामधलं स्टोरेज हे वाढणार आहेत. त्याच्यामुळे आपल्याला योग्य वेळी कीड नियंत्रण करणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठीच आज आपल्याला जी फवारणी घ्यायची आहे तर सेटिंग प्लस याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या किडींचा बंदोबस्त हा करणार आहेत. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला फळ सेटिंगचा मुद्दा पहिला बघू, नंतर आपण दुसरी जी फवारणी सांगणार आहे तर ती म्हणजे ज्यांची ज्यांची फळं लिंबाच्या आकाराची किंवा त्यापेक्षा मोठे झालेली आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला मंगूचा म्हणजे कोळीचा स्प्रे घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या झाडावरती प्रिव्हेंटिव्ह मध्ये ज्यावेळेस स्प्रे जाईल तर त्यावेळेला आपलं नुकसान होणार नाही किंवा होणारं नुकसान टाळणार. कारण जेणेकरून आपण जर आता प्रिव्हेंटिव्ह मध्ये स्प्रे नाही केला तर निश्चितच याचे दुष्परिणाम आपल्याला फळं काळे झाल्यानंतर होणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी आपण जर आता स्प्रे नाही घेतला किंवा हिरव्या पानामध्ये फळ आहेत आणि कोळीचा अटॅक होईल तर नंतर आपल्या लक्षात येणार नाही काळे झालेले आहेत का नाही आहेत. जसं जसं फळांचा आकार मोठा होईल तसं तसं आपल्या लक्षात येईल की आपली फळं काळे झालेली आहेत. तर मित्रांनो, बघूया सेटिंगची पहिली फवारणी कोणती असणार आहे. या ठिकाणी आपल्याला सेटिंगला फवारणी करताना किंवा वेगवेगळ्या किडीचा बंदोबस्त करताना फवारणी करायची ती म्हणजे आपण बाहेरचं सोलोमन घेऊ शकतो किंवा आपण या ठिकाणी कॉन्फिडोरचा सुद्धा वापर करू शकतो. आता या दोन्हीची फवारणी आपल्याला दोन्हीपैकी एक कोणतंही औषध घेऊन या ठिकाणी सोलोमन जर घेतलं तर आपल्याला एक ते दीड एम एल वापर करायचा आहे आणि जर या ठिकाणी आपण कॉन्फिडोर जर घेतलं झिरो पॉईंट पंच्याहत्तर एम एल प्रति लिटर पाण्यासाठी कॉन्फिडोरचा वापर करायचा आहे. मित्रांनो, दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे आपल्याला फळ सेटिंग करायचे, तर यामध्ये आपण ग्लुकोमिकचा वापर करू शकतो ज्याच्यामध्ये तीन कंटेन आहेत. एक आहे झिंक, फेरस आणि त्याचबरोबर बोरॉन. झिंक फेरसच्या माध्यमातून झाडावरती ग्रेनरी येईल, त्याचबरोबर फोटोसिंथेसिस चांगली होईल आणि त्यामध्ये बोरॉनच्या सहाय्याने फळगळती कमी होईल आणि याच माध्यमातून आपली फळ सेटिंगला चालना मिळेल आणि त्याच्यासाठी आपण हे प्रोडक्ट वापरू शकतो किंवा त्याचबरोबर आपण बायोव्हिटाचा सुद्धा वापर या ठिकाणी करू शकतो, जेणेकरून वेगवेगळ्या प्रकारचे सीविड त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे अन्नद्रव्य याच्यामध्ये आहेत आणि त्याच माध्यमातून आपली फळ सेटिंग ही चांगली होणार आहे. मित्रांनो, तिसरा मुद्दा येतो, आता बुरशीनाशक वापरण्याची वेळ आपली आलेली आहे आणि बुरशीनाशक हे आपल्याला सुरुवात हलक्यामधून करायची आहे. जर तुमची एम पंचेचाळीसची फवारणी झाली नसेल तर एम पंचेचाळीस सुरुवातीला वापरा, प्रति लिटर पाण्यासाठी दोन ग्रॅमने एम पंचेचाळीस आपण वापरू शकतो किंवा त्याचबरोबर कार्बनडायझम प्लस मोनकोजेब म्हणजे सापसारखं एखादं कोणतंही बुरशीनाशक आपण जरी घेतलं तरी चालतं आणि ते सुद्धा आपल्याला दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी याचा वापर करायचा आहे. सिलिकॉन बेस्ड स्टिकर घेताना मित्रांनो आपल्याला सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा वापर या ठिकाणी जो करायचा आहे तो म्हणजे ते तीस एम एल शंभर लिटर पाण्यासाठी सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा वापर करायचा आहे. मेन मुद्दा आहे तो म्हणजे आपल्याला याच्यामध्ये एक ऍडिशनल कंटेंट टाकायचा आहे आणि तो सेटिंग प्लस फोटोसिंथेसिस प्लस आपल्या झाडांना किंवा आपल्या फळांना क्रॉप प्रोटेक्शन देणार आहे आणि त्याच माध्यमातून आपली फळं किंवा उन्हाळ्याचं वाढतं टेम्परेचर हे मेंटेन होईल थोडंसं आणि त्याचबरोबर रोग किडींचा जो वाढणारा उपद्रव आहे तर तो सुद्धा कमी होईल आणि ते म्हणजे सिलिकॉन. सिलिकॉन आपल्याला चांगल्या कंपनीचं निवडायचं आहे आणि त्याचा वापर आपल्याला दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी करायचा आहे. सिलिकॉनचे फायदे असे आहेत मित्रांनो की ज्या वेळेला सिलिकॉनचा स्प्रे आपण झाडावरती करतो तर पानावरती आणि फळावरती याचा चांगला एक लेअर तयार होतो. त्याच्यानंतर उष्णतेच्या झळा ह्या फळांना कमी बसतात आणि फळगळ कमी होते. त्याचबरोबर पानावरती एक चांगला लेअर बसतो आणि जरी झाडांना पाणी थोडंसं कमी जास्त जरी झालं तरी सुद्धा या ठिकाणी फळ आणि झाड चांगल्यापैकी दम धरतं. त्याचबरोबर सिलिकॉनची असलेली कमतरता ही झाडामधली भरून निघते आणि त्या माध्यमातून आपली फळगळ समस्या जी आहे तर ती थोडीशी कमी होऊ शकते. मित्रांनो चला आता दुसऱ्या फवारणीकडे वळूया आणि याच्यामध्ये आहे आपल्याला स्पेशल आपली जी फळं आहेत तर ती लिंबाच्या आकाराची किंवा त्यापेक्षा मोठाली झालेली आहेत आणि याच्यावरती आपल्याला मंगूचा स्प्रे करणं गरजेचं आहे, कारण सुरुवातीच्या अवस्थेमध्ये हिरव्या पानाच्या अवस्थेमध्ये आपल्या लक्षात येणार नाही की आपल्या झाडावरती मंगू आलेला आहे का नाही किंवा फळं काळी दिसणार नाहीत. परंतु ज्या वेळेला फळांचा आकार वाढेल, फळ फुगवण जास्त होईल, त्याच्यानंतर मात्र आपल्या लक्षात येईल की हळूहळू आपली फळं काळी झालेली आहेत आणि याच्यावरती प्रिव्हेंटिव्ह स्प्रे जाणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी आपल्याला फवारणी करताना मात्र एक काळजी घ्या, सकाळी जवळजवळ दहा ते अकरा वाजेपर्यंत आपण स्प्रे करू शकतो किंवा संध्याकाळी चारच्या नंतर आपण स्प्रे करू शकतो, जेणेकरून केमिकल रिॲक्शन आपल्या फळावरती आणि आपल्या झाडावरती आली नाही पाहिजे. त्याच्यासाठी उष्णतेमध्ये झाडांची पानं तापलेली असतात, फळं तापलेली असतात, केमिकलची रिॲक्शन होण्याची शक्यता ही दाट असते, त्यामुळेच आपल्याला फवारणी शांत वातावरणामध्ये करायची. मित्रांनो याच्यामध्ये आपण दोन औषधापैकी एक कोणतंही घेऊ शकतो, ते म्हणजे एकतर आपण या ठिकाणी घरडाचा हमला घेऊ शकतो ज्याच्यामध्ये क्लोरोप्लस सायपर आहे, ते सुद्धा कोळीला एक चांगल्यापैकी नियंत्रण मिळवतं आणि दुसरं आहे ते म्हणजे इथेम प्लस सायपर, हे पण कोळीवरती चांगल्यापैकी नियंत्रण करतं आणि याच्या माध्यमातून आपण कोळीवर समूळ बंदोबस्त हा करू शकतो. मित्रांनो तिसरा मुद्दा येतो, काहींच्या मनात प्रश्न येत असतील का आपण याच्याबरोबर सल्फर सुद्धा घेऊ शकतो का, जे ऐंशी टक्के डब्ल्यू डी जी फॉर्म मध्ये सल्फर जे येतं तर त्या सल्फरचा सुद्धा आपण वापर करू शकतो का? तर मित्रांनो सध्या उष्णता आहे आणि सल्फर सुद्धा हे गरम असतं, त्यामुळे आपण सल्फरचा वापर थोडासा टाळूया. जसंच फळं आपले मोठाली होते थोडीशी नंतर आपण याचा विचार करू. मित्रांनो या ठिकाणी आपल्याला नगाटा जर घेतलं किंवा या ठिकाणी क्लोरोप्लस सायपर जर घेतलं तरी सुद्धा दोन एम एल प्रति लिटर पाण्यासाठी याचा वापर करायचा आहे. मग ते इथेन असो, इथेन सायपर असो किंवा क्लोरोसायपर असो, तो दोन एम एल प्रति लिटर पाण्यासाठी याचा वापर करायचा आहे. दुसरं जे येतं ते म्हणजे याच्यामध्ये आपल्याला परत बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. तुम्ही जर बुरशीनाशक चांगल्यापैकी वापरला असेल आणि एम पंचेचाळीस आणि किंवा साप याचा जर आपण वापर केला असेल तर आपण बावीस टीनकडे जाऊया. आता आपण याच्यामध्ये बावीस टीनचा वापर करू शकतो किंवा तुम्ही जर साप वापरला नसेल पहिल्या फवारणीला तर सापचा सुद्धा आपण या ठिकाणी वापर करू शकतो. मित्रांनो, तिसरा जो कंटेन येतो तो म्हणजे आपल्याला कंटिन्यू ठेवायचा आहे आणि तो आहे सिलिकॉन. सिलिकॉनचा वापर आपल्याला याच्यामध्ये कंटिन्यू ठेवायचा आहे आणि सिलिकॉनचा वापर करताना दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. मित्रांनो, तिसरा आणि चौथा जो घटक येतो आपला तर तो म्हणजे आपल्याला वापरायचा या ठिकाणी बायोविटा किंवा त्याचबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्य, जसं की रानडीचा असेल, ॲग्रोकॉनचा किंवा कोणत्याही कंपनीचा, याराचा असो, आयसीएलचा असो, तर सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर आपल्याला या ठिकाणी आपल्या बगीच्यामध्ये स्प्रेमध्ये करायचा आहे. मित्रांनो, याच्या सहाय्याने आपल्या झाडामध्ये जी पण सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता आहे तर ती भरून निघेल आणि फळांना जास्तीत जास्त चालना भेटेल. त्याचबरोबर आपली फळ फुगवणं असेल किंवा झाडं पिवळी पडणं असेल, त्याचबरोबर फळ पिवळी होऊन गळणं असेल तर या सर्व समस्या दूर होतील. आणि त्याचबरोबर प्रत्येक फवारणीमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याचा जर आपण वापर केला तर निश्चितच झाडाला कुठल्याही प्रकारची सूक्ष्म अन्नद्रव्याची गरज भासत नाही. जसं की जमिनीमध्ये जर आपल्या सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता असेल तर झाडांना वरतून आपण सूक्ष्म अन्नद्रव्याच्या माध्यमातून तो पुरवठा करू शकतो. चिलेटेड सूक्ष्म अन्नद्रव्य वापरा. सूक्ष्म अन्नद्रव्य वापरताना कोणतंही जरी घेतलं तरी सुरुवातीला फवारणीच्या आधी एक ते दीड तास जवळजवळ आपल्याला त्याला भिजत घालायचं आहे आणि नंतरच पाण्याशी एकरूप झाल्यानंतरच आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर करायचा आहे. सिलिकॉन बेस्ड स्टिकर आहे ना शंभर टक्के आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने जर आपण फवारणी केली तर निश्चितच आपला या ठिकाणी शंभर टक्के फायदा होईल, फळगळ कमी होईल. त्याचबरोबर मंगूचं नियोजन आपण हे व्यवस्थितरित्या करू शकतो आणि पुढची फवारणी आपण नंतर येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काय समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. समस्येचं समाधान करण्यासाठी आपण नेहमी प्रयत्नशील आहोत. धन्यवाद.